नमो मल्लारीं देवाय भक्तानां प्रेमदायिने म्हाळसापतीं नमस्तुभ्यं मैरालाय नमो नमः. मल्लारीं जगतानाथं त्रिपुरारीं जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकांतं वंदे अस्मत् कुलदैवतम. श्री स्वामी समर्थ. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशीपासून खंडोबा navratri म्हणजेच खंडोबा षडरात्रोत्सव जो आहे त्याची सुरुवात होत आहे. याची सांगता जी आहे ती सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार चंपाषष्ठीच्या दिवशी होत आहे. याला स्कंदषष्ठी सुद्धा म्हटलं जातं. ज्यांच्या घरामध्ये किंवा जी मंडळी चातुर्मास पाळतात म्हणजे या चार महिन्यामध्ये कांदा लसूण वांग खाणं सोडतात, तर अशी जी मंडळी आहेत ती या चंपाषष्ठीपासून कांदा लसूण वांगी खाण्यास सुरुवात करतात. आता तुमच्याकडे या खंडोबा षडरात्रोत्सवामध्ये घटस्थापना केली जात असेल, तुमच्या मूळ घरी केली जात असेल आणि तुम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी जिथे कुठे राहताय तर तुम्ही घटस्थापनाही करू शकत नाही. तर अशा वेळेला मग या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये खंडोबा महाराज तुमचे कुलदैवत असतील तर या सहा दिवसांमध्ये तुम्ही कशा पद्धतीने खंडोबा देवाची सेवा करू शकता, जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर तुमच्या कुलदैवताची कृपा राहील. ज्या पद्धतीने शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्री असतात त्याच्यामध्ये आपण आपली कुलदेवी, तुमची जी कोणती कुलदेवी असेल, तुमच्या कुळाची जी आई असेल तिची आपण सेवा करतो आणि कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेतो. त्याच पद्धतीने हे जे नवरात्र असतात ते आपल्या वडिलांसाठी असतात, म्हणजे आपल्या कुळाचे जे पुरुष देवता आहेत ते आपले कुलदैवत असतात, त्यांच्यासाठी असतात. मग त्यांची सेवा करणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच घरांमध्ये बघा, मुलगा आणि वडील यांच्यामध्ये जमत नाही. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या खूप म्हणजे खूप त्रासलेल्या असतात की त्यांच्या मिस्टरांचं आणि त्यांच्या मुलांचं जमत नाही. एकमेकांशी ओरडून बोलतात, एकमेकांच्या गोष्टी एकमेकांना पटत नाहीत. साधं जरी बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. अशा गोष्टी होत असतात. तर आवर्जून तुमच्या मिस्टरांनी म्हणजे तुमच्या मुलांनी मिस्टरांनी काय सेवा करावी हे सुद्धा सांगणार आहे. आणि जसं की आपण शारदीय navratri, चैत्र नवरात्रीमध्ये धान्य पेरून घटस्थापना करतो, तशी तुम्ही करू शकत नसाल तर या व्हिडिओमध्ये मी तीन पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, साधी सोपी वाटेल त्या पद्धतीने या खंडोबाच्या नवरात्रीमध्ये तुम्ही खंडोबा देवांची सेवा करू शकता.
जसे देवीचे नवरात्र नऊ दिवसांचे असतात त्याच पद्धतीने हे जे खंडोबाचे नवरात्र असतात ते सहा दिवसांचे असतात. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत हे सहा दिवस. मग या सहा दिवसांमध्ये सर्वात साधी व सोपी सेवा तुम्ही कोणती करू शकता की हे सहा दिवस तुम्ही उपवास धरू शकता. जसं आपण navratri मध्ये नऊ दिवसांचे उपवास धरतो तर या पद्धतीने तुमचे कुलदैवत खंडोबाचे उपवास असतील आणि तुम्ही घटस्थापना करत नसाल तर हे ते सहा दिवस तुम्ही फक्त उपवास धरले तरीसुद्धा चालतील. उपवास जे आहेत ते दोन तारखेपासून ते तुम्हाला सात तारखेपर्यंत धरायचे आहेत. म्हणजे दोन तारखेला उपवासाला सुरुवात करायची ते सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी तुमचे उपवास आहेत ते सुटून जातील. आता हे उपवास कसे करायचे तर तुमच्याकडे फक्त फळं खाऊन केले जात असतील तर तुम्ही तसे उपवास करा किंवा तुम्ही फराळाचं खाऊ शकता. म्हणजे जसं की साबुदाणा, भगर याच्यापासून रताळी वगैरे जे काही आहे या पद्धतीने हे सहा दिवस तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे पाचच दिवस म्हणा. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून तुम्हाला खंडोबाची तळी भरून हे जे उपवास आहेत ते सोडायचे आहेत. आता तुम्ही खंडोबाची तळी भरत नसाल तर शेवटच्या दिवशी फक्त नैवेद्य वगैरे दाखवून आरती करून तुम्ही आपले उपवास सोडले तरीसुद्धा चालू शकतात. तळी जर तुमच्या मुख्य घरी भरली जात असेल आणि तुम्हाला तुम्ही जिथे कुठे राहता तिथे भरण्याची इच्छा असेल तर तिथेसुद्धा तुम्ही भरू शकता, काहीही हरकत नाही. तळी कशी भरावी हे थोडक्यात सांगते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणत उचलतात. नंतर दिवटी बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळून प्रसाद वाटला जातो. आता सहा दिवसांचे उपवास धरणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता? बसता उठता उपवास धरू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी दोन तारखेला तुम्हाला उपवास धरायचा आहे, ज्या दिवशी खंडोबाचा नवरात्र सुरू होतात, घटस्थापना होते. दोन तारखेला उपवास धरायचा. हा जो उपवास आहे तो तुमचा तीन तारखेला सुटेल आणि उठतानाचा उपवास जो आहे तो सहा तारखेला धरायचा आहे. म्हणजे सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी तुमचा उपवास आहे तो सोडला जाईल. या पद्धतीने तुम्ही उपवास धरू शकता. हे झालं उपवासाचं. दुसरी आता सेवा कसं आपण करू शकतो याच्यासुद्धा मी तुमच्यासोबत तीन पद्धती शेअर करणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे काय की तुमच्या देवघराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल ती जागा स्वच्छ करून घ्या.
त्या जागेवर खाली स्वस्तिक काढून घ्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्या, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र जे ब्लाऊज पीस असतं, नवं कोरं पिवळं, ते अंतरलं तरीसुद्धा चालतं, ते अंतरून घ्यायचं. आणि तुमच्याकडे खंडेराव महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या फोटोच्या समोर तुम्हाला हे सहा दिवस म्हणजे दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंदादीप तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. आणि आणि सकाळ व आणि सकाळ व संध्याकाळ म्हणजे दररोज सकाळी जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो त्या वेळेला आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला खंडोबाची आरती करायची आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे कुलाचाराप्रमाणे किती वेळा आरती करण्याची पद्धत आहे त्याप्रमाणे एक वेळा आरती केली तरीसुद्धा चालेल. तर ही झाली पहिली साधी सोपी सेवा. दुसरं तुम्ही काय करू शकता की सेम या पद्धतीने चौरंग किंवा पाट ठेवू शकता, त्यावर पिवळं वस्त्र अंतरायचं आणि यावर कलशाची स्थापना करायची आहे. इतर वेळी आपण कलशाची स्थापना करताना त्यावर कुंकवाने स्वस्तिक आणि उभ्या रेषा ओढतो, तर या तांब्यावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आणि उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या कलशाला जी पिवळी लोकर असते किंवा पिवळा धागा असतो त्याने सहा वेळा तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे. या चौरंगाच्या मध्यभागी किंवा पाटाच्या मध्यभागी तांदूळाची रास टाकायची, त्यावर थोडासा भंडारा म्हणजे हळद टाकायची. त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्याच्यामध्ये थोडासा भंडारा टाकायचा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, पिवळं फूल टाकायचं आणि त्यावर पाच आंब्याची पानं किंवा पाच नागवेलीची पानं ठेवून एक नारळ तुम्हाला स्थापन करायचा आहे. आणि मग तुमच्याकडे कुलदेवतेचा टाक असेल किंवा मूर्ती असेल ती तुम्हाला ठेवायची आहे आणि इथे तुम्हाला नंदादीप जो आहे तो लावायचा आहे, अखंड दिवा लावायचा आहे. ही झाली दुसरी पद्धत. याच्यामध्ये जो आपण कलशावर नारळ ठेवलेला आहे, बरेच जण काय करतात की त्या नारळाऐवजी त्या कलशावर एक प्लेट ठेवतात. त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचं, त्याच्यावर थोडासा भंडारा अर्पण करायचा, त्यावर दोन विड्यांची पानं ठेवायची आणि त्यावर आपले जे खंडोबा देवाचा जो टाक आहे तो ठेवायचा आणि त्याच्यावर भंडारा थोडासा अर्पण करून हे ठेवायचं आणि त्याच्यासमोर नंदादीप लावायचा. असं तुम्ही करू शकता. बरेच जण या मंगल कलशालाच काय करतात की माळसुद्धा चढवतात, पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ चढवायची आणि पुढचे पाच दिवस पिवळ्या फुलांची माळ चढवायची, या पद्धतीने करतात. आणि काही जणांकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही माळ चढवली नाही तरी चालेल. आणि तिसऱ्या पद्धतीमध्ये तर सर्वात साधं आणि सोपं जे की प्रत्येकजण करू शकतात ते म्हणजे काय की आपल्या देवघरामध्ये बघा, तुमच्या कुलदेवतेचा फोटो असेल किंवा कुलदेवताची मूर्ती असेल किंवा टाक असेल, मग तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला अखंड दिवा म्हणजे नंदादीप आहे तो तेवत ठेवायचा आहे हे सहा दिवस. आता नंदादीप तुम्ही या पद्धतीने चौरंगावर किंवा पाटावर ठेवताय किंवा तुम्ही देवघरासमोर नंदादीप लावताय तर तुम्हाला तो डायरेक्ट तसाच देवघरासमोर ठेवायचा नाहीये. एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यावर हा जो नंदादीप आहे, जो अखंड दिवा आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि सहा दिवस व्यवस्थित याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा लावण्यासाठी जे कोणतं तेल तुम्ही देवघरात दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल टाकायचं, कापसाची वात लावायची आणि अखंड दिवा जो आहे तो लावण्याचा प्रयत्न करा. तर या पद्धतीने सहा दिवस आपण अखंड दिवा लावू शकतो. जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल, देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल किंवा नंदादीप प्रज्वलित केला असेल तर हे सहा दिवस याची काळजी घ्यायची आणि रोज आरती करू शकता. त्याचबरोबर या सहा दिवसांमध्ये तुम्ही श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकता. या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जर तुमच्या मिस्टरांचं आणि मुलांचे जमत नसेल तर तुमच्या मुलाने सुद्धा या सहा दिवसांमध्ये सहा पाठ केले, तुमच्या मिस्टरांनी सुद्धा या सहा दिवसांमध्ये सहा पाठ केले तरीसुद्धा चालू शकतं. आणि यानंतर सुद्धा या नवरात्रीनंतर सुद्धा प्रत्येक रविवारी तुमच्या मिस्टरांनी किंवा तुमच्या मुलांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ केला तरीसुद्धा चालू शकतो. ग्रंथाच्या पारायणाबद्दल बोलायचं झालं तर हे तुम्ही सहा पारायण जे आहेत या सहा दिवसांमध्ये नक्कीच करू शकता. आता तुमच्या मिस्टरांनी पारायण केलं नाही, तुमच्या मुलांनी पारायण केलं नाही तर आपण महिलांनी केलं तरीसुद्धा चालतं. कारण आपण सेवा केली तर याचा जो लाभ आहे ना तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतो. पण बऱ्याच वेळेला स्पेशली मुलांमध्ये आणि वडिलांमध्ये वादविवाद होत असतील तर वडिलांनी हे जर पारायण केलं तर याचे जे प्रभाव आहेत ना ते खूप लवकर आपल्याला बघायला मिळतात. आणि बऱ्याच वेळेला आपला उद्योगधंदा व्यवसाय असतो तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये घरामध्ये कोणाचीच प्रगती होत नाही, घरात बरकत नाहीये, मुलामुलींचे विवाह होत नाहीयेत, घरामध्ये व्यसन आहे, तर अशा वेळेला सुद्धा महिलांनी आणि पुरुषांनी तुमचे मूल किंवा तुमच्या मिस्टरांनी जर हे श्री मल्हारी सप्तशतीचे पाठ या navratri मध्ये तर केलेच केले पाहिजे, पण यानंतरही प्रत्येक रविवार तुम्ही केले तर ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम नांदत आहे असा अनुभवसुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.